या विषयावर दुर्गादेवी उत्सवच्या संदर्भात अनेक पत्रव्यवहार केले. एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केले, परंतु अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. आत्ता सकाळी अधिकाऱ्यांना जाऊन सांगितलं, मी त्या रस्त्यावर बसणार आहे आणि आपण माझ्यावर गुन्हा दाखल करा. आज दुर्गादेवीचं आगमन होत आहे आणि ज्या वेळेला तुम्ही सर्व्हिस रस्तेवर वाहतूक एकेरी केल्या, त्यामुळं वाहतूक कोंडी आता तुम्ही वाहतूक कोंडी झाल्यावर गुन्हा दाखल कुणावर करणार? यांच्यावर करणार का? का तर तुम्ही आपल्या गणपतीच्या वेळेला लालबागचा गणपती आला मलकापुरात, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, वाहतूक कोंडी. आता यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? तर तातडीने म्हणजे खुला करा, नाही तर रस्त्यावर बसणार. म्हणून अधिकाऱ्यांनी सन्मान्य प्रांत साहेब, सन्मान्य तहसीलदार आणि मान्य DYSP मॅडमच्या यांच्या आदेशानं आज इथं आंदोलन पण मी स्थगित केलेलं आहे, परंतु खुला करून मार्ग मोकळा केलेला आहे. आपण तुम्ही बघताय. आता दुर्गादेवी कराडवरून जर दुर्गादेवी आल्या तर आपण सर्व्हिस रस्त्याला न येता आतल्या रस्त्याला घालून पूर्णपणे इथून ढेबेवाडी मार्गे अशा पद्धतीने जावावं एवढे आपणास माध्यमातून विनंती करत आहे. आता आपल्याला खुला केलेला आहे दुर्गादेवी पुरता, दुर्गादेवी आणण्यापुरता वाहतूक कोंडी होणी म्हणून हा हे केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये दुर्गादेवीच्या सर्व मंडळांनी ह्याच्यावरून दुर्गादेवी घेऊन जावावं. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.